नमस्कार नमस्कार मी जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजी कंपनीकडनं आलो आहे दीपक पाटील आणि मी आलो आहे आज कोठुरे तर तुमचं पूर्ण नाव सांगा विवेका तालुका निफाड जिल्हा नाशिक तर आपण तुम्हाला रोपासाठी खत दिलेलं होतं हे जे आता कांदे लागवड झालेली तर ह्या कांद्याच्या रोपासाठी खत दिलेलं होतं आणि त्याच्यानंतर आता ही कांदे लागवड झालेली जवळजवळ चार एकर तर बघू शकताय की कांदे ह्या भागात रोप त्या टायमाला खूप पाऊस होता आणि रोप जमले नाही लोकांचे पण यांचं चांगलं रोप जमलं होतं तर तुम्ही काय सांगू इच्छिते काही नाही वाटत पाऊस तर इतका भयंकर पडला होता वाटत नव्हतं रोप वाचेल म्हणून पण वाचलं पण त्याच्यात चमत्कार झाला तर त्याच्यात साडेचार एकर कांदे लागून गेले बरोबर तर रोप चांगलं राहिलं म्हणून कांदे जगले बघू शकताय आता तर हे कांदे आता एकदम चांगले रोपलेले आहे आणि कांद्याची जर मुळी बघितली तर एकदम जबरदस्त मुळी पांढरी रूट बघितली तर एकदम जबरदस्त आहे बघू शकता तुम्ही तर पांढऱ्या मुळ्याची संख्या चांगली आहे आणि आता हा प्लॉट आहे या साईडला तर बघू शकताय तुम्ही कांद्याची पांढरी रूट एकदम डेव्हलप झालेली आहे तर हे आता ही जाड जमीन आहे आणि चिकट जमीन आहे याच्या जमीन पोयटा जमीन आहे ह्या जमिनीत लाल कांदे जमती नाही आता लाल कांदे लावलेले तुम्ही एकदम कांदे रोपले गेलेले व्यवस्थित कांदे उठलेले आहेत आता तर नाशक झालेले आहे आता माला लोक म्हणे तू काही डोकं लावतो म्हणे कुठे कांदे लावतो म्हणे बरोबर या हलक्या जमिनीत लावा लागत वर्षापासून कांदे करतोय बरोबर थोडा माल एक दोन ट्रॉलीला फटका बसायचा पण आता पण दरवर्षापेक्षा काय फरक वाटतो तुम्हाला कांद्यामध्ये जसं उन्हाळ्या कांद्यासारखे सारखा प्लॉट बसलेला आहे आणि क्वालिटी एकदम जबरदस्त दिसते आता तर याच्या बाबतीत तुम्हाला दरवर्षीचा अनुभव काय सांगू शकतो दरवर्षीप्रमाणे म्हणजे आमचं कसं पहिल्यांदा आम्ही फक्त दहा सव्वीस सव्वीस असे खत टाकायचो त्याच्यानंतर मग नंतर मग त्याला फ्रोट पान भाजी वाटायची मग काहीतरी कोणाला तरी विचारून मग खत कोणतं टाकायचं मॅग्नेशियम टाका हे टाका ते टाका मग काहीतरी ते थोडेफार सुधरायचे पण असं रिझल्ट मला एखाद देसाला वापरल्यामुळं कांदे एकदम चांगले पिकअप झालेले आणि व्यवस्थित वाटतय कांदे आता त्याच्यानंतर आता पुढच्या पाण्याला एकदम पाठीवर येऊन जाणार ते कांदे आणि नंतर आम्ही व्हिडिओ बनवणारच तर धन्यवाद दादा ओके